नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ. आपण पाहतात आपला चॅनल दूध उत्पादक शेतकरी राजा. मित्रांनो, आज आपण असंच एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सगळी त्या मालकाशी चर्चा करणार आहे. मालकाचं नियोजन कसं चालतं आणि मालकाचे किती गाई आणि आपल्या मालकाचे दूध किती आहे आणि त्या मालकाचा फॅट आणि मालकाचे नियोजन कसे हे आपण आज ह्या व्हिडिओमधून सगळं बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता आपण हा व्हिडिओ सगळं बघा आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मालक, आपला सगळ्यात पहिला आपला परिचय द्या आणि आपल्या डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
नमस्कार, मी सुनील काकाजी तिडके, राहणार बाकरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, बाकरवाडी या गावाचा रहिवासी. माझ्याकडे आता सध्याला 20 गाई आहे. 20.
मालक, आपल्या गोठा कधी पण चालू झालेला आपला?
आपला गोठा वडीलोपार्जितच समजा, 2010 पासून सुरू केलेलं आहे पप्पांनी.
मालक, आपल्या हातात केव्हा आला तो?
माझ्या हातामध्ये 2020 पासून आला.
2020 पासून.
हा,
आपल्या वडील पारिवारिक आपण वडील पारिवारिकपासून आपण किती काय खरेदी केली आता आणि आता किती काय आपल्या टोटल?
पप्पाकडे होते 5-6 गाई होत्या पप्पाकडे. आता 20 गाई झाल्या आपल्या पूर्ण.
आता आपण किती काय तयार केलं? आपल्या 20 गाई झाल्या.
हा हा, आपलं 12वी झाली, सायन्स 88 टक्के पडेल.
आपलं शिक्षण किती मालक? आपण आता जे व्यवसाय बघता, आपण स्वतः बघता का आपले कोणी सोबत?
पप्पा आहे, एक गडी आहे, मम्मी आहे, आम्ही तिघे जण.
आणि तुम्ही आता सध्या आपल्याकडे टोटल छोटे मोठे वासर किती टोटल किती?
हा, आपल्याकडं छोटे मोठे आपल्याकडं 5 कालवडी, बारीक बारीक वासरा 6-6 महिन्याच्या आणि 4 प्रेग्नेंट कालवडी 4-4 महिन्याच्या.
आणि पूर्ण गाई?
पूर्ण गाई आपल्या 20 आहे, 20 आहे.
पूर्ण गाई आपल्या 20.
हा,
आता सध्या चालूच आहे दूध किती तुमचं?
आपलं चालू दूध आहे एका टायमाचं 275.
200 एका टायमाला?
हा, एका टायमात.
एका टायमाला 200 पाहिजे.
हा,
दोन टायमाला?
दोन्ही टायमाचं समजा 350 जवळजवळ जातं. एका टायमाला कमी नाही का, 350 400 असं.
हा, 350 400.
हा,
आता सध्या गाई दुधार किती आणि गाभण किती तुमचं?
आता आपल्या गाई 11 गाई आपल्या गावाने 7-7 8-8 महिन्याच्या आणि 4 गाई जनलेल्या आहेत ताज्या.
हा हा,
हा,
जाणलेलं आहे ताज्या. आता आपण जे त्यांचं सकाळचं नियोजन आणि संध्याकाळचं नियोजन कसं असतं आपल्याकडे?
असं धरून चाललं तर आपल्या गोठ्याला 4:30ला जाग येते.
हा
4:30ला गाई इथं घेतल्या होत्या, गाई तिकडे बसेल राहत्या, तर इथं मध्ये घातल्या होत्या आणि मध्ये घातल्यानंतर त्याला ढेप दिल्या जाते.
हा हा हा
ढेपीच्या नंतर दूध काढलं जातं. दूध काढून आल्यावर त्याला जवळपास 15-15 किलो मोरगा दिले जाते.
15-15 किलो मुरघास.
हा,
नंतर दूध?
दूध काढून आल्यावर 15-15 किलो मोरगा.
हा
मग दूध काढून आल्यावर डी कप लावायचा सर्व गाईला.
हा हा,
ते झालं की मग 10 वाजता काही पाणी पाजून आतमध्ये शेडमध्ये यायचा बांध. हा, संध्याकाळचं आपल्या 3:30ला वैरण करतो आपण हिरव्या चाऱ्याची.
नंतर शेडमध्ये. संध्याकाळचं नियोजन कसं असतं? हा हा,
वैरण झाली का 4:30ला ढेप, 4:30च्या नंतर दूध काढायला लागतो 5 वाजता, 6 पर्यंत दूध संपत, 6ला पाणी पाजायच्या, आरामशीर बांधून द्यायचे तिकडं.
आपलं दूध कुठं जातं मालक आता?
काम देनो.
काम देण्याला.
हा, पालपात्री
आता सध्या आपल्याला दुधाचे रेट कसे?
3 5 8 5 27 रुपये.
27 रुपये.
हा, वर पायात लागला तर 30 पैसे पॉईंट, परत 30 पैसे वाढवतो.
आपला वर फॅट लागला तर कसे? पॉईंट वर किती?
हा
आता तुमचं महिन्याकाठी तरी 10 दिवसाला मास्टर असेल ना, तर 10 दिवसाला मास्टर तरी किती घेणार आपलं तुमचं?
हा, 10 दिवसाला 80-85 हजार. हा हा,
80-85 हजार लोक येतात. मग खर्चावर जाऊन आपल्याला महिन्याकाठी किती राहत तरी?
महिन्याकाठी राहता बाबा सगळं. आता हे महिन्याचे येतात 1 लाख 2,50,000 येतात महिन्याचे.
हा,
तर त्याच्यामधले निव्वळ नफा राहतो आपल्याला 90,000 रुपये.
90-1 हजार.
हा,
बरं, आपला चारा विकतचा आहे का घरचा मला?
विकतचा विकतचा.
विकतचा आहे.
हा, पूर्ण.
पूर्ण चारा विकतचा आहे पूर्ण.
हा,
आपल्याकडे चाऱ्यामध्ये काय काय आहे?
आपल्याकडं मोर घास आहे, लसणी घास आहे आणि नेपियर आहे, सुपर नेपियर 4G plus.
हा, Super Napier.
हा,
त्याचं प्रमाण कसं असतं तुमचं आता मुरगा असतं वगैरे?
मोर घासचं म्हणजे एका गाईला 15-20 किलो.
नाही, म्हणजे सगळं मिक्स देता का अलग अलग देता?
नाही ना, अलग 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 वैरण करतो आपण.
हा हा हा,
हा, आता संध्याकाळी हिरी केले जाईल आणि सकाळी ही केले मोरघासची केले.
सकाळी मुरघास वगैरे.
हा,
बरं मालक, आपण ज्याने आपल्या वडिलांनी गाय पहिल्या खरेदी कुठून केलं जातं?
इथंच गावातच खरेदी केलं जाय ना जवळपास खेड्याला. आणि मग लोणीला गेले, लोणीहून ही गाय आणली.
हा हा हा, लोणी किती गाय आणल्या त्यांना?
लोणीहून 4 आणल्या होत्या.
हा
चारी चारी पण आहे आपल्या, काही एकीना पण धोका नाही दिला काही नाही, म्हणजे सगळे व्यवस्थित आहे.
हा हा, सगळं व्यवस्थित तुमचं चालू आहे समजा.
हा
तर आता आपण मुक्त गोठ्यात अवलंब केले नाही, तर आपण आता मुक्त गोठ्यात अवलंब करणार आहे का नाही?
हा, करणार आहे भविष्यामध्ये मुक्त गोठा करायचा आपल्याला.
आता हा हा, बरं, आपल्याला जे बंदिस्त गोठा आपल्याला काही मस्टडीचा त्याचा असं काही प्रॉब्लेम नाही?
नाही, असा तर काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त म्हणजे जास्त खराब जागा कधी असली तर होतो
हा, जास्त खराब जागा असली तर मस्टडीचा प्रॉब्लेम होतो.
जास्त कधी. हा हा, होतो. हा
मला आपण अजून गोबा वगैरे केलं नाही, तर आपलं गोबा वगैरेचं बी नियोजन करणार तुम्ही?
हा, तेच करायचं आपल्याला आता गोबा पुढच्या महिन्यामध्ये.
हा मला आपण शेड बाय किती बाय किती मध्ये बनलेलं आहे?
आपलं शेड असं 110 फूट आहे बा.
हा
त्याच्यामध्ये आपण एक गाड्याला रूम काढून दिली आणि सफरी अलग आहे, म्हणजे 110 बाय 50, सफरी धरून 50 आहे, 110 बाय 50 50.
हा हा हा, 110 बाय 50. मालक, आपण आता दूध हाताने काढता का मशीन?
मशीनला पण मशीन आहे, काही गाईचं हाताना, काही मशीन, काही मशीन.
हा, काही घ्यायचं हाताना, काही मशीनला.
हा, आपण गोदावरी कंपनीचे.
मशीन कोणत्या कंपनीत वापरता आपण? गोदावरी. आपण कुठून आणलं आपण?
हा, याच्यावर ना नाव काही सांगितलं ना नाही, पात्रीच्या पुढे पात्री
हा, पात्रीत किती बसलं ते आपल्याला?
ते आपलं 35,000ला बसलो होतं पात्री. हा, double power single bucket, single bucket.
35,000 रुपयाला double power. बरं मालक, आपल्या गोठ्याची गाय तर सगळ्यात हास्ट दूध देणार गाय किती आणि सरासरी किती गाय तुमच्याकडे जर माहिती सांगा?
आपल्याकडं सगळ्यात जास्त दूध देणारी गाय म्हणजे ती 16 लिटर दूध देणारी एका टायमाला.
ही 16 लिटर दूध देणार.
हा,
आणि कमी जात आपल्या किती?
कमी जास्त आपल्याकडं 12 लिटर पासून वरच गाई.
12 लिटर पासून वरच गाई.
वरच.
बरं मालक, आपल्याकडे जास्तीत जास्त दूध कितीपर्यंत गाईना दूध द्यायला पाहिजे ते करणं आपल्याला धंदा परवडतो? म्हणजे 12 15.
आपल्या गोट्यावर सरासरी 12 लिटरच्या पुढं पुढं दूध दिलं ना तर आपलं पुढं पुरत समजा.
हा,
हा
व्यवसाय परवडतो. तर आपण आता शाळा शिकता, ह्या व्यवसाय करता, तर आपल्याला याचा आवड कशी निर्माण झाली बाबा आपण आता धंदा दुसरा?
हा, ITI चालू आहे. आता वडील काही होते, नोकरी करायची काही इच्छा नव्हती, आपला स्वतःचा बिझनेस करायचा होता, त्याच्याकरता या धंद्यात उतरलो.
हा हा. बरं, आता तुम्ही जे शाळा शिकतात, आपल्याला काही नोकरीची मागणी लागतं, आपण वडिलांचाच व्यवसाय आपण पुढे घेऊन जाणार आहे.
आपलं पुढे घेऊन जायचं.
बरोबर. भविष्यामध्ये आपल्याला का समजा गाईचं जे नियोजन त्याच्यापेक्षा डेव्हलप करायचं आहे समजा तुम्हाला, तर आता आपलं वर्षाकाठी तरी सरासरी दूध किती असतं आपलं?
हा, <coughs> वर्षाकाठी पैसे येते बा आपल्याला.
म्हणजे नाही नाही, सरासरी दूध किती असतं समजा तुमचं लेवल, दुधाचं लेवल?
दूध आपलं सरासरी दूध जातं बा 9,500 लिटर, 8,500 लिटर एका महिन्याला.
हा, एका महिन्यात.
हा,
बरोबर.
मग आता
म्हणजे दूध आता असं तुमचं खंडन समजा कमी होतच नाही?
कमी होत नाही ना. म्हणजे आता गाई नाही का, आता काही गाई खाली गाभण झाल्या ना तर गाई घ्यायचं आपण सुरू करतो ना.
नाही. सुरू करू.
हा,
मला आपण कालवडी किती तयार केले आपल्या क्वार्टर सध्या?
आपल्या गोट्यावर आपल्या आता लोक 3 कारवडी तयार झाले बा.
3 कालवडी.
हा, एक घरची कालवडी आपली, तिना आता ती प्रेग्नेंट आहे बा 1.5 महिन्याची.
बाकी? हा हा.
तिनं आपल्याकडं 12-12 लिटरच्या वर दूध दिलं, 12-13 12-13 लिटर दूध दिलं.
बरं, बाकी जेवढं तुम्ही गाई आणले सगळ्या मार्क म्हणजे घरचे तयार केले का विकत आणले?
हा,
किती गाय विकत
विकत आणले, काही घोडेगाव आणलेले, काही लोणीहून आणलेले.
आपण किती गाय विकत आणले?
आमच्या घरच्या गाई याच्यामध्ये 5 आहे, मग आता 15 गाई विकत घेतो, विकत घेतो.
15 गाई विकत घेतलेले.
हा,
बरं मग आपण घरच्या कारोडी की आता किती तयार करणार समजा घरच्या कारोडी तयार विकत?
आता आपल्याकडं 10 कालोडीचं हे आहे, एक 5 कालोडीचं मोठ्याला हे आणि 5 कालोडी बारीक बारीक 7-7 8-8 महिन्याचे.
हा, आहे. 5 कारोडी बारीक बारीक.
हा
मला आपण आता गाभण गाईची जी असते समजा आपले नवव्या दहाव्या आपले नवव्या महिन्यात वेळ असते, तिची कशी काळजी घ्या तुम्ही?
हा, तिला काय आता 8वा महिना चालू झाला का तिच्या खाली वायल कुट्टी आपल्याकडे मॅट तर नाही, वायल कुट्टीची गादी करायची, तिचं कास जास्त होते ना तिला गादीवर बसायला.
हा हा हा.
मग ती खाली आली का मग तिला आपलं हेलँड ट्यूब, इटालियम गोळ्या हे चालू करायचं आणि बर्फानं थोडंफार टाइम भेटला तर शेकायचं.
मग हा, चालू करा. हा, आपल्या इथे खाद्याचं नियोजन कसं असतं गाभण गाईचं?
गाभण गाईला आम्ही आपली रेग्युलरची सुग्रजितनी चॅम्पियन समृद्धी, समृद्धीसाठी जाऊन त्याला 1-1 किलो.
हा हा. एक एक किलो समृद्धी.
हा, सकाळ संध्याकाळ.
आणि जे आपल्या दुधावर गाई त्यांना ते खुराकाचं नियोजन कसं असतं आपलं?
त्याचं खुराकाचं नियोजन पहा, 1 किलो पीठ, 1 किलो ढेप, 1 किलो सुग्रस.
1 किलो पीठ कसं आहे आपलं?
हा, पीठ मक्काचं बारडा आदर्श.
मक्का बाडा 1 किलो 1 किलो.
1 किलो ढेप
पेंट कोणती आहे आपली? शेंगदाणा पेंट का माकंदारा?
माखंदारा. हा,
आपण लिटर प्रमाण देताय का सगळ्या सर सगळं देता?
नाही सर, सगळं देतो आपण.
सर सगळं लिटर प्रमाण असं काही काही विषय त्याचा काही विषय नाही समजा.
हा, नाही तसं नाही देत. नाही. ही आता घरची कालोडी आपली, आता हिला 7वा महिना चालू आहे बा, आणखीन 2 महिन्यात जण ती.
हा हा. 2 महिने आपलं कोणत्या सिमेंटने भरलेली मला याच्या नाही आता तिला जी गाभण आहे आता कोणत्या सिमेंट टाकली?
हा, ही याच्या बी. हा, ही ABS cross आहे.
ABS क्वार्टर आहे का?
हा,
ठीक आहे. आता किती महिन्याची?
हिचं वय असेल बा आता 16 महिने वय असेल तिचं पूर्ण.
16 महिने वय असेल.
हा.
मला आपण हिला भुंडी का बरं केली?
ती वंडीने केली, त्याला तडफड करत होती ना.
हा.
हा, ते औषध लावायचं आम्हाला.
त्याच्यामुळे तो आपण भुंडी केली नाही.
हा, वंडीने केली.
मला याचं काही सांगसान का मला गोठ्याचं कसं केलं तुम्ही त्याच्यामुळे?
हे तिकडून फॅन आहे ना, त्याच्याकरता इकडून आम्ही सप्पर केलं, म्हणजे इकडून थंड असतं इकडून.
मग याचा काय फायदा तुम्हाला? हा.
थंड्यामुळे इकडून केलं. मग कसं जनावराला हा आता टेम्परेचर खूप जास्त होतं ना, त्याच्याकरता.
थंड्यामुळं विकून केलेलं आहे. हा. त्याच्यामुळे करताना तुम्ही विकून केलेले समजा. तर आता समजा तुम्हाला हे dudh vyavsay पुढं वाढायचा आहे समजा, तर याच्यामध्ये समजा तुम्ही आता चांगल्या चांगल्या सिमेंट क्वालिटीचे गाई भरूनच दूध व्यवसाय करा.
वाढत. हा.
कारण आता तुम्ही युवा तरुण आहे, तुम्हाला आता बरीच माहिती पाहिजे. आता तुम्ही आपण मुक्त गोठा पण लवकर लवकर करायला पाहिजे तुम्ही आता, आणि ब्रीडवर चांगलं काम करा, कारण बऱ्याच भागामध्ये ब्रीडवर चांगलं काम होतंय.
हा. हा. हा, ब्रेड. हा.
आपल्याकडे थोडा ब्रीडला काम कमी, पण आपण ब्रीडिंगवर चांगलं करा. हे बे झालं, डेमा झालं, बाया झाले, बरेच असे बोले. मी म्हणत नाही तुम्हाला का तुम्ही शॉर्टेजच भरा म्हणून, साधे पण भरले तरी चालते, कमी असेल, कारण बिल्डिंगवर ती काम केल्यामुळं बऱ्याच आता भागामध्ये बिल्डिंगवर काम होते.
हा. हा.
आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या दर्जाचे गाई तयार होऊ शकतात.
हा.
तर आपण गोठा अपडेट करत चाला, कारण आता गोठा अपडेट करा म्हणजे काय गरज झाली, कारण दुधाला भाव कसं आहे आता तुम्हाला तर माहिती आहे.
आता लय घसरले.
बरं, आता दुधाची जे रेट आहे तर समजा तुम्हाला आता व्यवसाय परवडतो अशा रेटमध्ये
आता परवडत नाही, पण आता हे व्यवसायाला चालू ठेवणंच आहे ना.
चालू ठेवण्याचा.
हा.
तर आता तरी बी मिनिमम किती व्यवसाय पाहिजे तरी आपलं दूध पाहिजे, आपलं किती दर पाहिजे मिनिमम तुम्ही खाल्लं कुठे नाव
दूध कमीत कमी आता आपल्याला पाहिजे 32 रुपये तरी दर पाहिजे.
25 रुपये तरी दर पाहिजे.
हा, एका गाईचं दूध तयार करायला 28.5 ते 29 रुपये खर्च येतो.
हा.
तर त्याचं शेण टाकूनच बराबरी हो राहिली.
शेण टाकून
शेण पण विकतो ना.
शेण पण विकतो
हा, जवळपास आमचं 1.5 ते 1.75 लाखाचं शेणखत विकन यंदा.
यंदा.
हा.
मग शेणखत विकून तुम्ही चारा भरून ठेवता, स्टोअर करून ठेवता.
हा, चारा
घरचा आपला काही चारा नाही काय थोडं?
चारा घरचा वडील पार्जित आहे, 3 एकर जमीन आहे पप्पाला, पण ती आता काय पाणी नसल्यामुळे यंदा दुष्काळ आहे, तर त्याच्याकरता सगळं विकतच घेतलं.
हा. हा. सगळं विकतच घेतलं तुम्ही.
विकत. हा.
बरं, आता तुम्ही एक युवा तरुण आहे, बरोबर आहे. आता बरेच युवा तरुण बेरोजगार येतात, कोणी MIDC company वगैरे असलं आता, तर तुम्ही काय सांगताल त्यांना, हा धंदा परवडतो का कसं?
हा. हा धंदा परवडतो, पण स्वतः कष्ट करणारा पाहिजे.
हा.
ज्यांना स्वतः कष्ट केले तो सक्सेसच होतो.
हा. हा.
आणि जर तो कधी म्हणला जाऊ आता करू, एक जॉब झाल्यावर करू गेला चारा पाणी, मग नाही होऊ शकत.
हा. मग सक्सेस होऊ शकत नाही.
हा, एका वेळेला आपण कमी जेवण करायचं, पण त्याला व्यवस्थित त्यावर जेवण द्यायचं.
बरोबर बरोबर. तर धन्यवाद मालक, तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मालक, तुम्ही आम्हाला जे तुमचा अनुभव दिला त्यासाठी तुम्हाला धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आपण असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण आम्हाला कळेल तुम्हाला अजून मालकाकडून काय माहिती पाहिजे होती. तर आपण दुसऱ्या भागामध्ये मालकाकडून सगळ्या मालकाच्या गाई कव्हर करणार आहे. तर तुम्ही तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, आपण दुसरा भाग लवकरच घेऊन येणार आहे. तर धन्यवाद.